सांगलीत भाजपच्या महापालिकेसमोर चटणी भाकर आंदोलन. SANGLI महापालिकेच्या घंटागाडीवर चालक म्हणून काम करणाऱ्या खाजगी कंत्राटी कामगारांची ठेकेदाराकडून लूट केली जात आहे. त्यांच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी भाजप किसान मोर्चाच्या वतीनं महापालिकेसमोर चटणी भाकरी आंदोलन करण्यात आलेलं आहे. मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष पृथ्वीराज पवार यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. सकाळी साडे अकरा वाजता कार्यकर्त्यांनी महापालिकेच्या प्रवेशद्वारावर धडक मारली. या ठिकाणी निदर्शने करण्यात आली. त्यानंतर चटणी भाकरी खाऊन कामगारांच्या पिळवणुकीबद्दल निषेध व्यक्त केला. सकाळी साडे अकरा वाजता कार्यकर्त्यांनी महापालिकेच्या प्रवेशद्वारावर धडक मारली. या ठिकाणी निदर्शने करण्यात आली. त्यानंतर चटणी भाकरी खाऊन कामगारांच्या पिळवणुकीबद्दल निषेध व्यक्त केला. यावेळी पृथ्वीराज पवार म्हणाले की घंटागाडीवर चालकांचा पुरवठा करणाऱ्या आदम्स कंपनीचा व्यवहार अत्यंत बेकायदेशीर आहे. वाहन चालक म्हणून काम करणाऱ्या कामगारांची अत्यंत बिकट परिस्थिती असतानाही त्यांच्याकडून दरमहा पाच हजार रुपये पगारातून काढ काढून घेतले जात आहे. त्यांची कष्टाची भाकरी हिसकावून घेण्याचा हा प्रकार सुरू आहे. ज्यांनी पैसे देण्यास विरोध केला त्यांना महापालिका प्रशासनाच्या मंजुरीविना कोणतेही कारण न देता कामावरून काढून टाकण्यात आले. पवार म्हणाले की वाहन चालक पुरवणाऱ्या आदम्स एंटरप्राइजेस या कंपनीने दोन हजार बावीसपासून नऊ वर्षासाठी महापालिकेच्या घंटागाडीवर वाहन चालक पुरवण्याचा ठेका मिळवला. त्यांनी सुमारे शंभर वाहन चालक विविध विभागाकरिता पुरवले. चालकांची नियुक्ती करताना प्रत्येक वाहन चालकाकडून तीस हजार रुपये अनामत रक्कम म्हणून भरून घेतली. अवास्तव पन्नास हजार ते दीड लाख रुपये महापालिकेत कायमस्वरूपी नोकरी करण्याचे आश्वासन घेण्यात येत आहे. काही वाहन चालकांनी ही रक्कम भरली. ज्यांची पैसे देण्याची ऐपत नाही त्यांना कामावरून काढून टाकण्यात आले. या गोष्टींचा आम्ही निषेध करत आहोत.
एक ठेकेदार नेमलेला आहे घंटागाडीसाठी ड्रायव्हर पुरवण्याचा. त्यांनी साधारण ऐंशी भर ड्रायव्हर पुरवलेले आहेत आणि हा ठेकेदार जो आहे यानं कुठल्या पद्धतीनं महापालिकेला आणि स्थायी समितीला गंडवलं माहीत नाही. त्याला नऊ वर्षाचा ठेका मिळालाय, जो आजपर्यंतच्या इतिहासात कधीच झाला नाही. नऊ वर्षाचा ठेका घेतलेला ठेकेदार यानं एक रुपयापेक्षा कमी टक्क्यानं हा ठेका घेतला आणि आता तो महापालिकेचे हे जे घंटागाडी कर्म ड्रायव्हर आहेत त्यांचा महिन्याच्या होणाऱ्या पगारातनं जबरदस्तीनं पाच पाच हजार रुपये काढून घेतो आणि त्यांना दम देतो, जर तुम्ही तक्रार केली, जर तुम्ही माझ्या विरोधात गेला तर तुम्हाला कामावर काढून टाकीन म्हणून. याबद्दल महासभेमध्ये ज्याला दोन हजार बावीस मध्ये महासभेमध्ये हे घंटागाडी ड्रायव्हर आत महासभेमध्ये शिरले, त्यांनी आपली कैफियत मांडली. त्यावरती तत्कालीन पीठासीन अधिकाऱ्यांनी चौकशी नेमली, पण पुढे ती चौकशी गुंडाळली गेली. आज तागायत त्याच्यावर काही कारवाई झाली नाही. दुसरं असं की त्यानं जो करार केलेला आहे महापालिकेशी, त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की आयुक्तांच्या मान्यतेशिवाय त्याला ड्रायव्हरना काढता येणार नाही, पण तो मनमानीपणे ड्रायव्हरना काढतो, कामावर परत घेण्यासाठी लाख लाख रुपये मागतो आणि खोटी आमिष दाखवतो की जर तुम्ही मा-, कामावरती आला, माझ्याकडे दोन वर्ष काम केलं तर तुम्हाला महापालिकेमध्ये कायमस्वरूपी लागण्यासाठी तुमचा क्लेम राहील. त्यामुळे हे ड्रायव्हर फसायला लागलेत. कोण पन्नास हजार दिले, कोण लाख रुपये दिले, कोण तीस हजार रुपये दिले. दुसरा असं की पाच हजार रुपये जे कट करून घेतो त्याच्या विरोधात बोलायचं कोण धाडस करेना, कारण ज्यांनी धाडस केलं त्या सगळ्या कर्मचाऱ्यांना त्यांना काढून टाकलेलं आहे, महापालिकेच्या मान्यतेशिवाय काढून टाकलेला आहे. आणि तो ठेकेदार राजरोसपणे आमच्या ह्या कष्टकरी बांधवांच्या, अ, कष्टाच्या भाकरीमधली भास-, भाकरी हिसकावून खायला लागलेला आहे. म्हणून आम्ही आज चटणी भाकरी आंदोलन केलेलं आहे. आम्ही महापालिकेला आयुक्त साहेबांना मागच्या आठवड्यात निवेदन दिलेलं होतं, त्याच्यावर अजून कारवाई झालेली नाही, ठेकेदारही सुधारलेला नाही. आता आम्हाला आज आम्ही फक्त प्रातिनिधिक आंदोलन केलंय, पण येणाऱ्या आठवड्याभरात जर का त्यांना सुधारणा केली नाही, महापालिकेनं त्याच्यामध्ये काही कारवाई केली नाही, तर ह्या शहरामध्ये घंटा गाडी फिरून देणार नाही, हे मी इशारा त्यांना देतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.